Sonia Gandhi आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देश का नेता कैसा हो, राहुल गांधी जैसा हो। सोनिया गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। Nana patole साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा?
Congress चे प्रदेशाध्यक्ष Nana patole आज Navi Mumbai च्या दौऱ्यावर होते. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऐरोली आणि बेलापूर मतदारसंघात Congress नेत्यांच्या बैठक आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी मोठ्या संख्येत कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. Nana patole यांच्या भव्य रॅलीला अफाट गर्दी झालेली. यावेळी पटोले यांनी महायुतीवर जोरदार निशाणा साधत सध्या महायुतीमध्ये महाभारत सुरू आहे आणि ते थोड्या दिवसातच जनतेसमोर येणार असल्याचे सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदींवरती जोरदार निशाणा साधला आहे.
बघा, निवडणुका तर केव्हा लागतील ह्या अजून काही सांगता येत नाही, कारण की निवडणूक आयोगच आता भाजपच्या कार्यालयात बसतं असं चित्र आपण पाहतो आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी परवा लाल किल्ल्यामध्येही बोलत होते की वन नेशन वन इलेक्शन आम्हाला आणायचं आहे, पण देशामधल्या चार राज्यातल्या निवडणुका पण घ्यायला ते घाबरतात आणि त्याच्यामुळे दोन राज्यातच निवडणुका त्यांनी जाहीर केल्या, त्यामुळे ती एक शंका आहे. पण महाराष्ट्रामधली जी काही परिस्थिती आता आहे कायदा सुव्यवस्थेची ही भयावह आहे. शाळेतल्या मुली सुरक्षित नाही, एक घटना नाही बदलापूरची, अशा घटना रोज आपण आज पण आपल्याला त्या घटना पाहायला मिळतात आहेत. म्हणजे घराच्या समोर उभ्या असलेल्या तेरा वर्षाच्या पोरीला उचलून घेऊन जाऊन नराधमाने सोडलं नाही, असं आता कायद्याचा, पोलिसांचा आणि सरकारचा धाकच राहिला नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यावरही महाराष्ट्रातला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोलतात की विरोधक राजकारण करतात आहे. आता यांना ते पण बोलायला लाज वाटतं की नाही वाटत हा प्रश्न आता महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आहे. सत्ता तुमच्या हातात आहे. हे नराधम हे अशा पद्धतीचं करू शकतात याचा अर्थच तुमचा त्यांना पाठिंबा आहे का? आपल्याला माहितीसाठी सांगतो की गुजरातमध्ये एका नराधमानी एका मुलीवर अत्याचार केला, तिला अत्याचार झाल्यानंतर तिला जीवे मारलं, त्याला जेल झाली, पण त्याला भाजपच्या लोकांनी सोडवलं आणि जेव्हा तो जेलच्या बाहेर आला तर त्याचं जसं त्यानं देशातला काही फार मोठा चांगला कार्यक्रम काम केलेला आहे म्हणून त्याचं स्वागताची जी जय्यत तयारी गुजरातमध्ये आपण पाहिली.
म्हणजे ह्या नराधमाला असं वाटतं की भाजप सत्तेत आहे, भाजपचं अलायन्स सत्तेत आहे, आम्ही आम्हाला सगळी मोकळीक आहे, अशा पद्धतीचं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे. आणि त्याच्यात हे लोक असं बोलत असतील की विरोधक राजकारण करतात, आम्हाला राजकारण करायचं नाही आहे. आज कोणा आज त्यांची कोणाच्या तरी मुलीचं झालं, उद्या कोणाच्या तरी मुलीचं होईल. आणि महाराष्ट्र हे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आताच आपण त्यांना नतमस्तक झालो. इथं महिलांचं सन्मान असलेलं हे राज्य आहे. या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असं चित्र होत असेल ना इथं शेतकरी सुखी आहे, ना छोटा व्यापारी सुखी आहे, ना आमचा तरुण शिकलेला मुलं मुलं मुली त्यांना हाताला काम नाही, असा बेरोजगाराचा महाराष्ट्र हा निर्माण झाला. राज्याचा सरकारचं एकमेव काम असं आहे की जन जनतेच्या नावाने कर्ज गोळा करा आणि त्या कर्जाला लुटा आणि राज्याच्या तिजोरीमध्ये राज्याच्या जनतेचा जो घामाचा पैसा जी एस टी जातो त्याची लूट माजलेली आहे. आणि तीन तोंडाचं हे सरकार आहे, लूटमारमध्ये लागलेलं आहे, लुटोबाटोमध्ये लागलेलं आहे. आणि त्याच्यामुळे राज्यातला कायदा सुव्यवस्था आणि हे सगळ्या गोष्टी संपल्यामुळे आज आपण पाहतो की ही तुम्हाला निवडणुकीची रॅली वाटतं, पण हा सगळा जनतेचा आक्रोश आहे आणि हा रस्त्यावर आलेला आहे. मी सुरुवातीपासून ताई सांगत होतो की महायुतीमध्ये महाभारत चाललेलं आहे आणि ह्या महाभारताचं चित्र आपण पाहतो आहे की फडणवीस स्वतः फडणवीस स्वतः आता त्यांनी हातवर्त केलेले आहे. याचाच अर्थ काही ना काही गडबड खूप मोठी महायुतीमध्ये आहे आणि थोड्या दिवसात पुढच्या महिन्यात काही ना काही या महायुतीमध्ये फार मोठं गडबड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सुप्रीम कोर्टाच्या निकालाची आम्ही वाट पाहतोय. पक्षांतर विरोधी कायद्याचं ते शेड्यूल तीन प्रमाणे जी कारवाई माननीय सुप्रीम कोर्टात चाललेली आहे त्याच्यामध्ये फार काही अपेक्षित आम्हा सगळ्यांना आहे.